कर कर मित्रांनो, हे बघा, एप्रिल फूल मे महिन्यामध्ये कसं फुललं फुललं. जर त्याची मेहनत केली तर कोणतीही गोष्ट आजकाल कोणत्याही सीझनमध्ये चांगली येते. आणि हे बघा फूल कसं चारी अंगाने फुललं. खाली खाली हिरवी गच्च पानं, मध्ये हा हिरवा स्टेम, त्याच्यावर गुलाबी गुलाबसर पाकळ्या, आतमध्ये परागस्टेम आणि पहा काही कीटक त्याच्यातला मध गोळा करत आहे. पहा पहा पहा, निसर्ग कसा चारी अंगाने फुलून निघतो. त्याची वेळ आली की प्रत्येकाची वेळ यावी लागते, प्रत्येकाची वेळ यावी लागते, हे सर्वांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. पर्टिक्युलर वेळेशिवाय तो फुलत नाही, फळत नाही. असो मायसेल्फ Ramdas Khandagde. भाऊ.
ਨਾਲ ਮਿਲਿਆ ਤੇ ਇੰਜ ਲੱਗਿਆ।